नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्त असं कोबी मंचुरियन. त्यासाठी घेतलेला आहे हा कोबी, अर्धा किलोचा कोबी आहे तो घेतलेला आहे आपण. आणि कोबी आहे तुम्ही दुपारी स्वच्छ धुवून करून ठेवला होता, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहिलं नको त्यामुळं धुवून ठेवायचं त्याला. वरतूनच धुतलेलं आहे, चिरल्यानंतर धुवायचा नाही त्याला, तर पाणी सुटतं जास्त त्याला. आता आपण याला काय करायचं आहे, ह्या चॉपिंगचा असा डबा असतो त्याच्यामध्ये घालून आपण तुकडे करायचे, कापून छोटे छोटे तुकडे करून त्याला चॉप करून घ्यायचे. जर तो हा कोबी आहे कोण कोण खिसून पण घेतं, पण खिसल्यानंतर खूप सारं पाणी सुटतं त्याला आणि मग खूप मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लागतं त्याच्यामध्ये, तर ते कोबीचे मंचुरियन आहे ते पण चांगले होत नाहीत. त्यासाठी आपण त्याला चॉप करायचं किंवा मग चिरायचं बारीक बारीक असं करायचं, खिसायचं शक्यतो नाही खिसायचं. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण हेच करूया, बाकीचं साहित्य मी अजून घेतलेलंच नाही आहे. तर कोबी आहे तो बारीक तुकडे करून आपण चॉपिंगच्या ह्या डब्यामध्ये घालून चॉप करून घेऊया. तर बघा आपण हा कोबी आहे तो बारीक असा कापून घेतलेला आहे, मग किती बारीक कापून घेतलेला आहे, चॉप करून घेतलेला आहे. चॉपिंगचा तो डबा असतो त्याच्यामध्ये चॉप करून घेतलेला आहे. आणि ह्याला बघा आता अर्धा पाऊण तास झालं ठेवलेलं आहे त्याला मी कापून, त्याला पाणी नाही सुटलेलं, पण आपण हे खिसलं असतं ना तर भरपूर पाणी सुटतं त्याला. तर हे असं चॉप करून घ्यायचं आहे. आता ह्याच्याशिवाय आपण बघा हा टोमॅटो सॉस घेतलेला आहे आपण, सोया सॉस लागणार आहे आपल्याला, थोडीशी हिरवी मिरची लागणार आहे, रेड चिली सॉस. पिठं बघा कुठली लागणार आहेत आपल्याला. इथं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. पिठं बघा आपल्याला कुठली लागणार आहे त्याच्यामध्ये घालण्यासाठी. तर कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे इथं मी 4 चमचे, इथं मी 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैदा घेतलेला आहे 4 चमचे. समप्रमाणात घेतलेलं आहे सगळं, आपण लागेल तसं त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे कापून घेतलेली बघ. तर चला सुरुवात करूया. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण ही मिरची आहे ती घालू याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही भाज्या तुमच्या आवडीने घालू शकता, म्हणजे गाजर, शिमला मिरची आहे, गाजर आहे, तुम्ही याच्यामध्ये घालू शकता.
1 चमचाभर टोमॅटो सॉस घालायचं आपल्याला. सोया सॉस पण आपल्याला 1 चमचाभर घालायचं आहे. आणखी थोडा घालूया, 1.5 चमचा घाल. रेड चिली सॉस आहे तो पण घालूया. तुमच्याकडे कुठलाही red chilli sauce, green chilli sauce असेल तो घालायचा. 1 चमचाभर घालूया. थोडंसं आपण फूड कलर घालायचं याच्यामध्ये, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालणार. आता आलं लसूण आहे ते तुम्ही खिसून घालू शकता. तर माझ्याकडे आहे पेस्ट, तर मी पेस्टच घालणार आहे थोडीशी. हे बघा, थोडीशी घालायची. हे मिक्स करून घेऊया. आपण इथं मीठ घातलेलं नाही बघा. मीठ घातलं की त्याला पाणी सुटायला सुरुवात होते, तर मीठ आपण सगळ्यात शेवटी घालायचं आहे, किंवा अगदीच तुम्ही करायला घ्याल ना त्यावेळेस आपण ते मीठ घालायचं. लगेच करणार असाल तर आत्ता पटदिशी मीठ घातलं तरी चालणार आहे. मिक्स करून घेऊया सगळं पहिलं. पिठं घालूयात आपण थोडी थोडी करून, सगळे एकदम नका घालू शक्यतो. आणि जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर जास्त वापरायचंच नाही आपल्याला. इथं मी एक्स्ट्रा तांदळाचं पीठ घेतलेले, कारण तांदळाचं पीठाने छान कुरकुरीत होतात मंचुरियन. थोडी थोडीशी मी ठेवलेली आहे बघा, लागली तर आपण घालूया. मीठ अजून पण घातलेलं नाही आपण, मीठ पण घालून घेऊया. मीठ पण जरा जपून घालायचं, कारण हा जो कोबी आहे तो भिजल्यानंतर काय होतो, थोडा होतो, त्यामुळे मीठ आहे तो जपून घालायचा. आणि जे सॉस घातलेले आहेत आपण त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा जपूनच घालायचं. कमी वाटलं तर वरतून घातलं तरी चालतंय, थोडंसं टेस्ट करून. इथं पाणी कुठेही वापरायचं नाही आपल्याला. पीठ आपल्याला लागणार आहे, उलट जास्तीच घ्यावं लागेल. आणि कोबीमध्ये मिक्स केल्याशिवाय कळत नाही आपल्याला. सगळं पीठ घालणार आहे याच्यामध्ये. पीठ म्हणजे मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ नक्की वापरून बघा एकदा. तांदळाचं पीठ घातलं तर छान कुरकुरीत होतात मंचुरियन आणि जास्त पीठ वापरायची नाहीत, नाहीतर मग ते पिठळ होतात. तर बघा ह्याप्रमाणे आपण भिजवून घेतलेले आहे. थोडासा मैदा आणखी लागलेला आहे मला. तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा दोन्हीपैकी एक त्याच्यामध्ये घालायचं जास्तीचं. थोडीशी आपण शेजवान चटणीसुद्धा घालायची याच्यामध्ये. जर तुम्ही ग्रेव्ही करणार नसाल तर हे थोडंसं टेस्टी आणि मसालेदार केलं ना तर मग छान लागतं. कोरडं जरी खाल्ल्या मंचुरियन जरी कोरडं खाल्लं, कोरडं मंचुरियन खाल्लं तरी मग ते छान लागतं, मसालेदार छान. तर थोडंसं मी आणखी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मला आणखी ते जरासं पातळसर पीठ वाटलं म्हणून मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणखी 3 चमचे. तुमच्या अंदाजाने घालू शकता तुम्ही, जास्त असं पातळ नाही करायचं आपल्याला आणि जास्त पिठळ पण करायचं नाही. चला तर मीडियम हीटवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघा इथे थोडंसं घातलेलं ह्याच्यामध्ये मिश्रण, तर ते जास्त बघा गरम तेल नाही आता आपलं, मीडियम हीट आहे बरोबर. तर आपण जसे भजे सोडतो ना तसं सोडायचं. आता गॅस मी स्लो टू मीडियम केलेला आहे. एकदा मीठ घातलं की मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ते पातळ होत जातं. आणि अगदीच तुम्हाला ठेवायचं तर मग थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, जेवढे बसतील तेवढे घालायचे. एक 2 मिनटं त्याला अजिबातच आपण हलवायचं नाही, काही नाही, सेट होऊ द्यायचे. तळायची गडबड करायची नाही. कुरकुरीत जर मंचुरियन पाहिजे तर तळायची गडबड करायची नाही आपल्याला. चला आता हे पलटी करूया. बघा सेट झालेले आहेत. रेस्टॉरंटसारखे आपण मंचुरियन ग्रेव्हीसहित आपण बघितले केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. बघा हे रेसिपी, ती पण Humas kitchen marathi चं चॅनल जर सर्च केलं तर तुम्हाला ते सापडेल बघा. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा पहिल्यांदा, नवीन असेल तर. तर बघा मीडियम हीटवरती आपल्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि असं हलवत राहायचं, कारण सगळीकडून चांगलं ते तळलं गेलं पाहिजे. तळायला जरा वेळ लागतो, पण कुरकुरीत पाहिजे असतील तर थोडासा वेळ द्यायचा आहे आपल्याला त्याला. 3 ते 4 मिनटं आपण एक बॅच तळायची मीडियम गॅसवर.
तर बघा मस्त असे मंचुरियन तळून तयार आहेत आपले. हे बघा किती छान झालेले आहेत मस्त असे. तर काढून घेऊया. आवाजावरून कळत असेल तुम्हाला किती मस्त झालेले आहेत. आणि गरम आहे, गरम गरम थोडेसे सॉफ्ट असतात, नंतर ते मस्त कुरकुरीत होतात. दाखवते मग तुम्हाला. हे बघा आवाजावरून कळत असेल तुम्हाला. तर बघा आपले मंचुरियन, तर बघा आपले गोबी मंचुरियन वेगळे, कोबी मंचुरियन आपण केलेले आहेत मस्त असे. बघा मस्त असे तयार झालेले. थोडे मी आत्ता खाण्यासाठी केलेले आहेत, आता थोडा आहे पीठ ते फ्रीजमध्ये ठेवून दिलेले, ते गरमागरम करायचं. तर बघा मस्त झालेले तयार. चला आता सर्व करून घेऊया प्लेटमध्ये. आता ह्याच्याबरोबर तुम्ही ग्रेव्हीमध्ये सुद्धा घालू शकता. तुम्हाला माहिती आहे आपण बाहेर खातो तसे ग्रेव्ही ते आपण केलेले आहेत बघा, ती रेसिपी आपण केलेली आहे. तर बघा आपलं मंचुरियन आहे तयार. आवाज बघा. तर रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही पाहता रेसिपी आणि सबस्क्राईब करत नाही, तसंच जाता पुढे. तर तसं न करता सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर विसरायचंच नाही. सगळ्यांनी लाईक करा. लाईक केला की आमच्या कामाची आम्हाला पावती मिळते, तर आम्हाला प्रोत्साहन मिळतं पुढची रेसिपी करण्यासाठी. तर लाईक करत राहा. माझ्याच नाही कुठल्याही रेसिपी पाहत असाल त्यांनाही लाईक नक्की करत राहा, कारण खूप मेहनत असते याच्या पाठीमागं आमची, खूप खूप म्हणजे खूप मेहनत असते. तर तुम्ही पण गृहिणी आहात, तुम्हाला माहितीच आहे एखादा पदार्थ करायला किती वेळ लागतो आणि किती मेहनत घ्यावी लागते. त्यामुळं जर आपल्याला थोडं जरी कोणी छान म्हटलं तरी आपल्याला त्याचं सगळं म्हणजे पावती मिळते की हां आपण जे केलं त्याचं चीज झालं. तर असं होतं. तर नक्की लाईक पण करत राहा, कमेंट करत राहा आणि मंचुरियन तर नक्कीच करा. बघा तोडून पण बघूया आणखी. हे बघा मस्त असा टोमॅटो सॉसबरोबर खायचं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल तर ती कशी करायची ते पण मी सांगितले.